मित्रांनो, इयत्ता आठव्या वर्गातील विद्यार्थ्यांना NMMSच्या परीक्षेसाठी अर्ज भरायचा असेल तर अर्ज भरण्याची प्रक्रिया आज दिनांक 12/9/2025 रोजीपासून सुरुवात झालेली असून, तर सर्वप्रथम आपणास काय करायचं आहे, आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या शाळेतील जे काही विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे आपण अर्ज भरू शकाल. तर त्यासाठी आपल्या शाळेचं सर्वप्रथम रजिस्ट्रेशन कसं करायचं याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर विद्यार्थ्यांचे अर्जही कसे भरायचे याही संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे पाहूयात. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्या कम्प्युटरमध्ये कोणत्याही एक स्वरूपाचं ब्राउझर ओपन करा. त्याच्या ॲड्रेस बारवरती NMMS log in Maharashtra असे नाव टाका. टाकल्याच्यानंतर बघा मित्रांनो, त्या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद NMMS अशा स्वरूपाची टॅब दिसेल. त्या टॅबवरती क्लिक करा. त्या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, या ठिकाणी शिष्यवृत्तीचं पोर्टल डॅशबोर्ड दिसत आहे. या ठिकाणी न्यूज अँड अपडेट्सचं डॅशबोर्ड दिसत आहे. याच्या उजव्या साईडला बघा, या ठिकाणी NMMS new अशी टॅब दिसेल. त्या टॅबवरती क्लिक करा. त्या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर NMMS exam 2025-26 online form या टॅबवरती क्लिक करा. त्या टॅबवरती क्लिक केल्याच्यानंतर 25-26 न्यू ही टॅब आहे आणि त्यानंतर 24-25 आहे. त्यापैकी 24-25 या टॅबला क्लिक करा. त्या टॅबलावरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, अशा स्वरूपाचा डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्या ठिकाणी शाळा नोंदणी आपणास सर्वप्रथम करायची आहे. तर शाळा नोंदणीवरती क्लिक केल्याच्यानंतर या शाळेच्या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE code टाका. UDISE code टाकल्याच्यानंतर या ठिकाणी बघा, आपल्या शाळेचं ऑटोमॅटिक नाव येईल. त्यानंतर शाळेचं माध्यम या ठिकाणी मराठी सिलेक्ट करा. हे या ठिकाणी ड्रॉप डाऊन मेनू येईल, त्यापैकी मराठी सिलेक्ट करा. जे माध्यम आहे तुमच्या शाळेचं ते माध्यम सिलेक्ट करा. माझी शाळा एक गव्हर्नमेंट शाळा असल्यामुळं आणि शाळेचा प्रकार गव्हर्नमेंट असल्यामुळं मी गव्हर्नमेंट या ठिकाणी सिलेक्ट करत आहे. त्यानंतर किंवा लोकल बॉडी ही तुम्ही निवडू शकता. मी या ठिकाणी गव्हर्नमेंट शाळा असले, शाळेचा प्रकार गव्हर्नमेंट असल्यामुळे गव्हर्नमेंट सिलेक्ट केलेला आहे. शाळा व्यवस्थापनाचा प्रकार मी या ठिकाणी काय करत आहे, जिल्हा परिषद सिलेक्ट करत आहे. माझी शाळेचा व्यवस्थापनाचा प्रकार जिल्हा परिषद असल्यामुळं मी जिल्हा परिषद सिलेक्ट करत आहे. तुम्हाला जे लागू आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर शाळा ज्या क्षेत्रात आहे ते क्षेत्र या ठिकाणी मी रुरल क्षेत्रात असल्यामुळे रुरल क्षेत्र सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर शाळेचा अभ्यासक्रम कसा आहे, म्हणजे CBSE आहे की स्टेट बोर्डचा आहे, तर स्टेट बोर्डचा असल्यामुळे मी स्टेट बोर्डचा सिलेक्ट करत आहे. तुम्ही ICSE other CBSE यापैकी कोणतेही निवडू शकता. तर आमचं ही जिल्हा परिषदचा म्हणजे स्टेट बोर्डचा सिलेबस असल्यामुळे मी स्टेट बोर्ड सिलेक्ट केलेला आहे. शाळेचा ईमेल ID या ठिकाणी टाका. या ठिकाणी बघा, ह्या STD code आणि टेलिफोन नंबर हे कंपल्सरी सांगत आहे, त्यापैकी कंपल्सरी आहे, त्यामुळे मी 2455 हा STD code टाकत आहे. त्यानंतर मोबाईल नंबर हा टेलिफोन नंबर या ठिकाणी काय करत आहे, मी टेलिफोन नंबर या ठिकाणी मी डम्मी टेलिफोन नंबर या ठिकाणी टाकत आहे. शाळेमध्ये हॉस्टेलची सुविधा आहे का, तर नाही असल्यामुळं नो करत आहे. आणि त्यानंतर बघा, स्कूल ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. शाळेचा या ठिकाणी ॲड्रेस टाकायचा आहे.
तिन्ही पर्याय निवडून.
त्यानंतर शाळेचं जे लँडमार्क आहे की नाही ते लँडमार्क या ठिकाणी सिलेक्ट करा आणि रस्ता या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर आपला शहर तर आपण सिलेक्ट केलेलंच आहे. पोस्ट जे काही ते सिलेक्ट करा. या ठिकाणी जिल्हा आणि तालुका बाय डिफॉल्ट या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर मुख्याध्यापक साहेबांचं मोबाईल नाव या ठिकाणी पूर्ण लिहा. त्यानंतर त्यांचा मोबाईल मेल ID, त्यानंतर मुख्याध्यापक साहेबांचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. पर्यायी दुसरा एखादा मोबाईल नंबर असेल तर तो या ठिकाणी टाका. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मुख्याध्यापक साहेबांचा फोटोवरती सही केलेला फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा. तो मी या ठिकाणी डेस्कटॉपवरती सेव्ह करून ठेवलेला आहे. रजिस्ट्रेशन प्रपत्रात भरलेली सर्व माहिती मी तपासली असून ती बरोबर असल्याची यादी मी हमी देत आहे. प्रिव्ह्यू करत आहे, प्रिव्ह्यू करत आहे. प्रिव्ह्यू केल्याच्यानंतर या ठिकाणी बघा ही सर्व काय माहिती या ठिकाणी आलेली आहे आणि याला मी सबमिट करत आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी बघा पेमेंट करत असताना तुमच्या बँकेतून रक्कम कपात झाली किंवा पेमेंट स्थिती दर्शवत असेल तर कृपया 24 तास तरी पेमेंट करू नका, अशा स्वरूपाचं या ठिकाणी आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा आपल्या शाळेचं आता या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. आपल्याला पेमेंट करण्याच्या अगोदरचं जी काही प्रोसेस आहे ठिकाणी ती प्रोसेस या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. याच्या माध्यमातून पेमेंटची ऑप्शन या ठिकाणी मी सिलेक्ट करत आहे. यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी आपला कार्ड नंबर टाका, या ठिकाणी एक्सपायरी डेट टाका, CVC number आणि कार्डवरचं नाव टाकून पेमेंट करा. पेमेंट केल्याच्यानंतर मित्रांनो पेमेंट केल्याच्यानंतर आपल्या मोबाईलवरती जो रजिस्टर केलेला मोबाईल होतो का नाही त्याच्यावरती अशा स्वरूपाचा युजरनेम आणि पासवर्ड येईल. तो युजरनेम आणि पासवर्ड अपलोड या ठिकाणी मी लॉग इन करत आहे. हे बघा लॉग इन सक्सेसफुली झालेलं आहे. या ठिकाणी सर्व काही माहिती ऑलरेडी जी भरली होती की नाही ती या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्यानंतर याला आपण काय केलं आहे, प्रिव्ह्यू करत आहे. पुन्हा प्रिव्ह्यू केल्यानंतर आता या ठिकाणी जी काही माहिती आपण भरली होती की नाही ती सर्व माहिती या ठिकाणी प्रिंट करून तुम्ही प्रिंट अगोदर काढून घ्या. प्रिंट मी या ठिकाणी जतन करून ठेवत आहे, प्रिंट जतन करून ठेवत आहे, प्रिंट जतन करून या ठिकाणी सबमिटवरती क्लिक करत आहे. सबमिट केल्यानंतर स्कूल डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुल या ठिकाणी आपल्या शाळेचं डिटेल्स आहे की नाही फायनली सक्सेसफुल रजिस्टर झालेलं आहे. यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, विद्यार्थ्यांचं अर्ज भरायचा आहे. तर त्यासाठी येस फॉर्मवरती क्लिक करून तुम्ही विद्यार्थ्यांचे अर्ज भरू शकता किंवा स्टुडंट रजिस्टर या टॅबवरती क्लिक करून तुम्ही विद्यार्थ्यांचे एक एक अर्ज भरू शकता. यानंतरच्या समोरील व्हिडिओमध्ये आपण या विद्यार्थ्यांचा अर्ज कसा भरतात ते आपण पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला कोणत्या स्वरूपाची शंका असेल तर आपण शंका कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन नक्कीच कळवू शकता.